तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
जमीन आणि विहिरीच्या वादातून सख्ख्या भावासह दोन पुतण्यांनी वृद्धाला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना मंगळवारी निफाड तालुक्यातील थडी सारोळे या गावात घडली. वडिलोपार्जित जमिनीवरून वाद असल्याने कचेश्वर नागरे हे आपल्या घरासमोर साफसफाई करत असताना त्यांचे धाकटे बंधू संशयित चांगदेव हे त्यांची मुले रवींद्र व निलेश यांच्यासोबत आले व कचेश्वर नागरे यांच्या अंगावर डिझेल टाकून पेटवून देत पोबारा केल्याची माहिती स्थानिकांनी दिली असून पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत.
निफाड तालुक्यातील सारोळे थडी या गावातील नांदूर मधमेश्वर शिवारात कचेश्वर महादेव नागरे आणि चांगदेव महादेव नागरे यांच्यात शेतीच्या वादातून 7-8 वर्षापासून वाद सुरू होता. पण माझे वडील कचेश्वर महादेव नागरे आणि आई जिजाबाई नागरे हे दोघेच वयोवृद्ध असल्याने एकटेच राहत होते. भाऊ शेजारी राहत होता, पण तो कामाच्या निमित्ताने बाहेर गेला होता. आता आणि त्यांनी एकांताचा फायदा घेतला आणि जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावरती डिझेल सदृश काहीतरी वस्तू फेकून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि तिथून त्यांनी पळ काढला. आता ह्या घटनेला 24 तास पूर्ण झालेले आहे, परंतु अजूनही त्यांना पकडलेले नाही आहे. आमच्या नातेवाईकांच्या अग्रेसिव्हपणामुळे आम्ही आता जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही. त्यांना तात्काळ अटक करून आम्हाला न्याय मिळावा ही विनंती.
सर्व येथे घडलेला प्रकार हा नक्कीच निंदनीय असा असून आपण जर बघितलं असेल तर जमिनीच्या वादापासून जे काही वाद तयार झालेले आहेत याच्यामध्ये टोकाची भूमिका घेणं आणि एखाद्याचा मृत्यू घडवून आणणं किंवा एखाद्याचा मर्डर करणं किंवा खून करणं ही नक्कीच निंदनीय अशी घटना आहे आणि ही घटना संपूर्ण समाजाला काळिंबा फासणारी अशी घटना आहे. खरं तर या घटनेचा सर्व स्तरावर निषेध होत आहे. आम्ही हे पोलिसांकडे मागणी केलेली आहे की अशी घटना याची वारंवार दखल घेऊन याच्याबाबत आधी काही कोर्टामध्ये दावे प्रलंबित असताना देखील अशा काही घटनेबाबत पोलिसांकडे तक्रार देखील याच्या आधी झालेल्या आहेत हाणामारीच्या, तर त्यावर पोलिसांनी योग्य ती ॲक्शन न घेतल्यामुळे शेवटच्या टोक्याचा भूमिकेत जाऊन आज एका भावानीच किंवा त्या पुतण्यांनीच मिळून एका वृद्धाचा किंवा कचरू नागरे यांचा खून करण्यात आलेला आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.